बैसोनी सौमित्रा, मग रक्षी बैसे सुग्रीव वीरा, पुढे घेऊन अंगद कुमार, निघे सत्वर राम नामा.
कृतोपकार याला म्हणायचं, कृतज्ञ नाही. आपण कृतज्ञ आहेत, आपण नाही, आपल्यातले काही माणसं कृतज्ञ आहेत. त्याला मोठं केलं की त्या ज्यानं मोठं केलं त्याला बारीक करायचा प्रयत्न करतो. काय झालं, एक साधू बसलो होतो, 2 मिनिट, साधू बसला आणि साधूच्या जवळ एक उंदीर आलं. उंदराच्या माग बोका लागला होता आणि बोका लागला म्हणून उंदीर साधूच्या जवळ आसरायला आलं. माणसावर टाईम आल्याशिवाय दुसऱ्याच्या आसरायला माणूस जातं का जेवण महाराज? नाही. दुःख लागलं की देवा देवा, आणि दुःख गेलं की <laughs> ते उंदीर साधूच्या जवळ आलं. साधू म्हणलं काय झालं? बोका माग लागला म्हणला, मग मला वाचवा. साधून आशीर्वाद दिला, मार्जारो भवा. त्या बोक्यापेक्षा मोठा बोका झालाय उंदीर. करशील तरी नव्हे, काही साधू काही करू शकतो. ते मोठा बोका झाला, ते पळून गेलं. बोक्याच्या मागे एक दिवशी वाघ लागला. त्या बोक्याच्या मागे वाघ लागला. वाघ लागला की त्याला वाटलं आपल्याला कोण वाचवीत आहे, चला तिकडं. वाघ लागला की ते आलं साधू बशी. आता काय झालं नाही, आता वाघ मागे लागला म्हणला वाचवा रे. ते म्हणलं मग आशीर्वाद दिला, व्याघ्रो भवा. त्याच्यापेक्षा मोठा वाघ झाला. कोण?
उंदीर.
ते बघ म्हणा तुझं तू.
उंदीर.
वाघ कोण झाला? पहिला उंदीर होता तो वाघ झाला. आणि वाघ झाल्यावर त्याच्या लक्षात आलं की आता मला वाघाचा उंदीर कोण करू शकताय? यो महाराज. मग ते मला मागून जातो, महाराजाच मुंडकं टाकतो. पुन्हा आपल्याला कोणी मांजर करीत नाही, उंदीर करीत नाही. हे मारल्यावर काय संबंध आहे? ते मागून आलं. अरे साधू, आपण एका गावचं पाणी पेरलं असतो, साधू 1200 गावचं पाणी पेरलं असतो. आज इथं तर उद्या तिथं चल माझ्या चला समजून घ्या.
ते समय
साधून वळखीलं, हे उपकार फेडायला आलं नाही, अपकार करायला आलंय. साधून माग बघितलं, मूषको भवा, उंदीर करून टाकला. तेवढा महाराज असं का म्हणलं, जैसी करणी वैसी, जैस केले कर्म झाले त्याची भोगा आले. अरे सुग्रीवाने काय केलं? चला रामायणात आलो मी. सुग्रीवाने आधी रथात कुणाला बसविलं? लक्ष्मणाला, पुन्हा अंगदाला, आणि मागून कोण बसला? सुग्रीव. हे निघालाय कुठं?
ते समयी पनस वीरा सुग्रीवावरी धरी छत्रा, कनकदंड युगम चामरा, नळतार वीरा
तार, नळ हे चामरा राहणार आणि एक फणस, फणस नावाचं वानर होतं. फणस म्हणजे तुम्ही खायचं फळ म्हणता. फणस नावाचं वानर होतं. त्यानं त्या सुग्रीवावर छत्री धरली. पहिल्या छत्र्या धरीत होते.